नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. विधानसभा सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी भाजपा सचिव गोपाल सहदेव वर्मा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रभू श्रीरामजीचे दरबार मूर्ती भेट दिली. मूर्ती पाहून देवाभाऊ क्षणभर भारावले व प्रसन्न मुद्रेने त्यांनी दाद दिली. मागील वर्षी अयोध्या येथे राम मंदिर मूर्ती स्थापना प्रसंगी त्यांनी अनेक जुन्या कार्यकर्त्यांना श्रीराम मूर्ती पाठवली होती. यामध्ये नगरमधील पण काही कार्यकर्ते होते व आज प्रभू श्रीराम दरबारची मूर्ती पाहून ते भारावले व त्यांना ती मूर्ती खूप आवडली. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.